मोठे मोठे घाल.
मोठे मोठे सारखे.
ठीक आहे.
तुम्ही बघू शकताय, आई आता कांद्याचा बी कापता सुकत घालू. मस्तपैकी बी तयार झालेला आणि पिकलेला पण हा व्यवस्थित, त्याच्यामुळे आता कापून सुकत घालतलो आम्ही आणि जपान ठेवतलो तेका. आणि कांद्याने आता पाय मारूचो टाइम झालेलो हा, म्हणजे कांद्याची पात मोडूची हा. खडे खडे जाऊन अडकला ना.
कांद्याच्या बियाक मेहनत खूप हा, त्याका सोयीन जपाक होया.
पाल जाता नाही ना वरून.
पाल लागता नाही.
कांद्याच्या बी खूप जपाचा लागता आणि त्याका दिवो दिसता नाही म्हणे उजेड. लाईटीचं उजेड काय
कसलोच दिसता. कबाटात ठेवचं असतं.
अंधारात ठेवचं असतं होय मा. ह्या बघ.
बी हा पण ती बघ, दोन कांदे पडले.
खूप पिकला, आईक जरा वेळ भेटक नाही त्याच्यामुळे काढूक लेट झालेला बी.
हा ते कांदे कोणाको नेऊक सांग.
किती?
ह्याचे मुळाचे.
हे खातात?
खातात ते.
हे बघा, लावलेले कांदे परत उपयोगाक येतले बोलता आई. माका नाही वाटणार उपयोगाक येतीत. हां, असं साधारण बरोबर. कुसको हाताक लागलो. हो बरं होय गे होय, मस्तच कांदे. झाला काढून, थोडासा रावला. हे बघा, एवढा भेटला सगळा. ह्या बरं रवला.
हो.
हे काय? ह्या बघ, दिसणार नाही त्या वेलीत नाही.
हा बाय तुटायचा नाही, कुपावलं. हे घावला.
ह्याकडे नाही ना खरं.
नाही. तुम्ही बघू शकता आमका एवढा बी भेटला आणि ह्या आता बी आई नीट ठेवतली या, कारण ह्या बी असा असा पालीच्या वगैरे संपर्कात येता नाही, नाही तर हे होता, खराब होता बी. असं आपल्या इकडे कोकणात मानलं जातं. तर काय खरा की खोटा माका माहीत नाही. आता बघूया आई कुठे ठेवतेली आहे ती. नाही म्हटलं तरी ह्या ना हजारोच्या बाहेर बी या, कारण आईन जेव्हा पेरू आणलेले ना त्या 200 रुपयाचा जो माचीसचा बॉक्स असतो ना खालचो तेवढाच भेटता. म्हणजे छोटा माचीसचा याचा एक हे किंवा एक छोटासा बुचन किंवा बॉटलचा बुचन भेटता तेवढा. आणि 200 म्हणजे ह्याची किती प्राईस होतील कमेंट करून सांगा. 200 रुपयाक एवढंसं भेटतं, 100 ग्रॅम पण नाही, खूप थोडासा. 100 ग्रॅम पण नाही भेटणार 200 रुपयाक. म्हणजे ह्याची प्राईस काय असतात कमेंट करून सांगा. जाऊया, आई आता वांगी काढता, आपण तिकडे जाऊया. आणि आई आज जेवणात वांगी आवडतं आमच्याकडे. बघूया आई काय करता. आणि आमची बोंडं पण लागली आहेत परत दुसऱ्या इकडे मिरच्याच्या इकडे. आणि मग मिरच्या पण दाखवते, गावठी मिरच्या कसे असतात ते. आणि छोटे छोटे आहेत आमचे, पहिले मेलेले मिरचे पण आता व्यवस्थित झाले आहेत परत, तुमका दाखवते. आणि आई बोलल्या की कुडाळाक जाऊन काजी विकू. बघूया आईन पाठवल्यानंतर आपल्या कुडाळाक पण जाऊचा काजी विकू. चला तुमका दाखवते. आईन माका बी इकडेच ठेवूक सांगले ना कोपऱ्यात, कारण घरात नेऊक नाही शकणार, त्यामुळे इकडे कोपऱ्यात ठेवूक बोलली आहे ओळीत. सुकान द्याय का मस्त. आणि बेळ्याच्या सुपात ठेवचा लागता सुकत. आणि आता जाऊया आई काय करता बघूया त्यासाठी. वांगी वगैरे काढून गेली आई, मी इकडे रवले बडबड करत. हे बघा कांदे आता असे मोडूचे लागतले, म्हणजे हे कांदे उभे आहेत ना ते का असे आडवे करूचे लागतले. आणि रिगले आहेत कांदे, दाखवते कुपून. हे बघा हे असंच गावठी कांदे आमचे. आता आई साफ करतली काढून ह्यांका जमिनीतून आणि मस्त शिकळी घालतली. हे बघा कांद्याची साईज बघा कसली भारी आहे, मुळा मस्त होते का. बरेच मस्त कांदे रिगलेत आमचे, पांढरे पण आहेत त्याच्यात थोडेफार. ह्या कांद्याची साईज बघा कसली भारी आहे, बघू शकताय तुम्ही. असे हे कांदे 400 रुपयांना काहीच प्रॉब्लेम नाही, कारण कांद्याची साईज पण मोठी आणि शिकळी पण आईचे मोठे असतात, त्यामुळे तो पांढरो कांदो खूप उपयोगी आहे, सर्देवर येतं म्हणे. आता हे कुपवलेले कांदे आपण घरात घेऊन जाऊया. हा तुम्ही म्हणशात मी मोठे मोठे बघून कुपवलं ते असं काय नाही, मी तुमका दाखवते. ह्याची पण त्यापेक्षा साईज मोठी आहे.
हे बघा, हे असत गावठी कांदे आमचे, जे की सर्देवर उपयोगी असत खूप आणि पेजेच्या तोंडाक खातात आणि चिकनसोबत पण घेतात. आणि घाटी कांद्यापेक्षा ह्याची चव जरा वेगळी असतात, त्यामुळे एक गावठी कांदे म्हणतात असतील, काय माहीत. पण चव खूप वेगळी याची आणि चांगले लागतात. तुम्ही बघू शकता, हे बघा वर इले आहेत कांदे. आता यांची साईज तुमका कळायची नाही, पण ह्या एका कांद्याची दाखवतोय वरून. हे बघा, तुम्ही वरून बघून समजा शकताय साईज काय असतील कांद्याची. घेऊन जाऊया आपण घरात. असे उन्हात ठेवले ते ढसढसतले आणि बाद होतले म्हणा, घरात घेऊन जाते कुपवले म्हणून. आणि मग मी दाखवते आमची मिरची. आता आमची मिरची दाखवते तुमका. आता थोडे थोडे लागले आहेत आणि वांगी पण दाखवते. ताईक आमच्या वांगी खूप आवडतात मोठ्या, त्याच्यामुळे वांगी खूप लावले नाही. हे बघा, हे असतात आपले गावठी मिरची. ही मिरची खूप तिखट असता आणि आपला जो मालवणी मसालो आहे त्याच्यात ही मिरची यूज होता खूप. आपल्या इकडची सगळी लोकं ही मिरची वापरून आपलं मालवणी मसालो बनवतात, गावठी मसालो. बाजारात भेटत नाही वाटतं ही मिरची, भेटत असतात काय माहीत नाही, मी तर बघूक नाही. आणि आमच्या इकडे सगळीजण हीच मिरची करतात. प्रत्येकाची झाडं असतात घराकडे आणि प्रत्येकजण खूप कोपरे, दोन दोन कोपरे, एक एक कोपरे अशी करतात. बघा मिरची कशी आहे आणि खूप तिखट अशी मिरची असते ही. जाऊया, मिरची पण टाकायची नाही, घेऊन जाऊया. आणि ही बघा बोंडा वगैरे लागली आहेत. आई, गावठी बोंडात काय स्वीट कॉर्न? बघूया आपण. कवळी आहेत अजून, दिसायची नाही, गर नाही होत. बघा खूप लागली आहेत, एका झाडाक दोन दोन चार चार आहेत, दोन दोनच आहेत वाटतं. आणि मिरची मेले त्याच्यामुळे खंय खंय झाडात नाही असत. हे बघा, अजून पिकाक चालू होत नाहीत मिरची, कारण आमचे मिरची लेट लागले त्यामुळे पिकाक नाही. आणि वांग्याची झाडं ही बघा अशी आहेत खूप. आई काढलं वांगी? ही बघा छोटी छोटी वांगी ठेवल्या ना ताईन, बाकीची वांगी काढून घेऊन गेली. घोसाची वांगी आहेत जी भरीत करतात ती वांगी, भरीत म्हणजे आमटी बनवायची वांगी. जाऊया, इकडे वेगळा वांग्या दिसता आपल्याक. हे बघा जाडा वांग्या. 400 रुपयान कोणाक शिकळ हवी असत तर कमेंट करा, या टाइमला मी नक्कीच देऊ शकते. फायनली आम्ही कुडाळच्या बाजारात दिलो आणि आज बुधवार असल्यामुळे गर्दी असा. आपण जाऊया आणि जरा काय काय घेऊचं आता घेऊया आणि घरात जाऊया. बाजारात खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे चलताना पण अडकाक होता. आपण खाली जाऊया, खालच्या बाजारात. ह्यो पान बाजार आहे आमचो.
कशी आहे राजे सीताफळा? येताना येतोय, येताना 10 रुपये कमी करूया म्हणता.
कडे जाऊया आता.
बघू शकता किती गर्दी आहे खालती बाजारात आणि आम्ही दोघं चलतो फक्त. आपण बिन पिशव्याची इलो. आता पिशव्याक आमका 20 रुपये 10 रुपये खालूक झाले.
ओ पॅन्टी घ्यायचे ना तुला.
खालते जाऊया ना. पप्पांसाठी शॉपिंग करूची आहे माका, त्यासाठी आम्ही खालच्या बाजारात गेलो. गाडी तिकडे उन्हात लावून आपण.
काळो जातलो लवकर. ह्यो बरं वाटतं. ते घेतले तर ते काळे लवकर जातात गो. आणि काय घेतं?
आपण पुढे जाणार तर पप्पांसाठी शॉपिंग करूया. खाली तर इलो आता रिकामी हातान जाऊया नको.
अरे बघ गौरी गौरी.
इकडे ना 4XL लिहिलेलं होतं पॅन्टवर. 4XL
4XL म्हणजे XL येत रे.
विचार
हो 4XL म्हणजे कसे येत रे?
XXL
XL, double XL.
अंदाजे घे चल.
और एक्सेल दम बहुत बड़ा आता है.
घेऊ बरं कलर.
माहिती घे. मार्केटिंग करताना Gauri Lad.
20 रुपयेच कमी केले मी.
पैसे बघा पैसे.
20 रुपये कमी केलेले आहेत आम्ही.
आम्ही लावून
रडान रडान 150 घेतलेला, 150 रुपयाक एक पॅन्ट. कलर बघून घे, ब्लॅक घेतं होती घे, बरी वाटतं. हां नको नको, खाली रेड कलर आहे.
ही टप्पर आहे म्हणजे
हीच घे ना वरची, चांगली आहे. ही पण चांगली आहे, सॉफ्ट आहे ना, घे, ही चांगली आहे.
दिसत.
पप्पांका शॉपिंग वगैरे करून झाली, आता आपण खाऊ घेऊया जाऊन. आणि मी खाऊ एकाच काकांकडून घेते, त्यांच्याकडे जाऊचं आपल्याला. चकली द्या, शेजवान चकली.
होईल ना काहीतरी. माझी आवडती शेजवान चकली 20ची द्या काका, 20ची.
किती?
आणि हे पण द्या 20चे, चांगले आहेत.
बरे आहेत ना?
हो मस्त आहे,
तिखट आंबट चांगले लागतात.
मस्त लागतं. बरी आहे ना?
टेस्ट बरी आहे.
खाऊ ना बिस्किट आहे,
कोणती पाहिजे वहिनी? गोडवाली.
द्या काका.
घ्या 10 रुपये दोन घ्या वाडी दादा 40 रुपये द्या 10 रुपये.
हे साबण कसे?
20क 3 आहे.
तो कसलं साबण आहे? काय आहे?
ते साबण तवा घासायला चालला.
बघ पैसे.
याला घरांका वापरतात बघ ते कसला आता.
कसे आहेत दादा? सगळं घेऊन झाला. आता आपण रेट काढूया आपल्या गावठी कडधान्याचे. जाऊया वरती. आणि बघा आम्ही इथे सीताफळ घेतली आहे 3 150 3. हे बघा त्यांच्याकडे गावठी भाजी आहे सगळी, वांगी. आणि इकडे त्यांच्याकडे गावठी कडधान्य आहे. 300 रुपये पाहिली की 400 रुपये? 450 पाहिली, 450 रुपये पाहिली आहे. 400 रुपये पाहिली आहे ना, 400 रुपये पाहिली. चला सगळा घेऊन झाला, आम्ही आता निघतो, रिटर्न जाऊ. आपल्याकडून काय घेऊचा पण नाही. तर बघा आमचं असं झालं, बऱ्याच टाइमने फिरान फिरान बाजार घेऊन घेऊन. तर आम्ही डायरेक्ट गाडीकडे जातो. चौवी हा जाऊया घराकडे जाऊया आता डायरेक्ट. पण झाला झाला म्हणता म्हणता सुके मासे घेऊचे रवले. आता सुके मासे घेऊया आणि जाऊया. तुका काय घेऊचा
ते मासे बघूचे हो बारीक सुगोत्री बघते ते.
बघूया मग. गोळमो आणि सुकी घेऊची. मार्केटात खूप गर्दी आहे ना.
हे पण मी लढे बांगडे कसे होते बघ.
विचार कसे
कसे घे ते बांगडे? बांगडे
चल, ते काय वाटलं सगळं वाटं गावतलो.
राहू पण हे विचार तरी ते का कसं.
सुके मासे विचार काय वासना आहे.
काकी हे सुके मासे कसे घे? ह्यो हे सगळं 100 हे पुढे विचारूया मग काय घेवता त्याची कळणार ना तिथं.
विचार काय ते आपण बघूया काय भेटतं सुके मासे ते.
काय ह्या हवेत मासे कसे होते?
ते कसे गे?
होय मला आमका गंड येले ना.
आजी ते कसे पुढचे?
काय का
10 नाही देवचं, 10 कर मगे.
बारके कसे?
ते ते
हे 12 घेते.
मोठे मोठे घाल.
मोठे मोठे सारखे होते. घेतो ते. चल त्या आजीकडे परत जाऊया.
आजी बघडे.
ही कशी?
पैसे तुझ्याकडं दीड देते.
होय काय?
वाटेक होती बसलेली आहे गाडी. सांगितलंय आजीकडं गोल घ्या.
या आजीकडलं गोलम बघा आणि आम्ही मगाशी घेतलेलो तो गोलम बघा.
किती साप आहे एकदम स्वच्छ. माका पण दे 100चे. हेच द्या.
आजी बघ गे अडे तिया.
तुका व्हायरलच करून टाकताय. बाजार एवढं झालो असं गो.
होय होय.
आता फसत ना मी तुमच्याकडे येतो परत. पैसे दिलं.
बाजार बघा. गौऱ्या एकदा पाठी बघ. बाजारात गेलो आणि पिशवी अडूक नाही.
गाडीकडे जाऊया आपल्या आता. गाडी उन्हात तापता आपली. सेम टू सेम कोणी गाडी आणून बाकी लावलेली तर.
झाला कल्याण. गोंडे होती आपली.
तुझा ह्याच्यात काय हा?
काय नाही, तुझा माझ्याकडे या.
काय हा?
या. होय.
बोल.
हे आमचा कॉलेज
SRM.
First year पासून लास्ट इयर कम्प्लीट.
येस, या वर्षी.